नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Happiest Minds या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, Happiest Minds या कंपनीची मी PDF file open केली आहे. Happiest Minds या कंपनीने फायनान्शियल इयर 2026साठी इंटरिम डिव्हिडंड डिक्लेअर केला आहे. तुम्ही बघू शकता, 2 रुपये आणि 75 पैसे पर इक्विटी शेअर कंपनीने डिव्हिडंड जाहीर केला आहे आणि ह्या डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट जी असणार आहे ती आहे नोव्हेंबर 4, 2025 आणि हा डिव्हिडंड 17 नोव्हेंबर किंवा त्यानंतर शेअर होल्डर्सना दिला जाईल. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे आकडे जे आहेत ते लाखामध्ये दिलेले आहेत, परंतु आपण ते करोडमध्ये बघणार आहोत. Happiest Minds या कंपनीने टोटल रेव्हेन्यू सप्टेंबर क्वार्टरमध्ये कमवला आहे 595 करोड. पहिल्या क्वार्टरमध्ये तो होता जवळजवळ 580 करोड आणि वर्षभरापूर्वी 548 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला जंप बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा मोठी वाढ आपल्याला रेव्हेन्यूमध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने एवढा रेव्हेन्यू कमवला, त्यामध्ये कंपनीचा खर्च सुद्धा झाला. तर टोटल एक्सपेन्सेसमध्ये तुम्ही बघू शकता, कंपनीचा जो खर्च आहे तो 522 करोड इतका पाहायला मिळतोय. पहिल्या क्वार्टरमध्ये तो 503 करोड इतका होता आणि एक वर्षभरापूर्वी तो 480 करोड इतका खर्च होता. म्हणजे जसा रेव्हेन्यू वाढला तसा खर्चसुद्धा आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. त्यानंतर सगळा टॅक्स वगैरे कट करून कंपनीचं जे नेट प्रॉफिट आहे ते आहे 540 करोड आणि मागच्या क्वार्टरमध्ये ते होतं 571 करोड आणि एक वर्षभरापूर्वी होतं 495 करोड. म्हणजे आपल्याला क्वार्टरली प्रॉफिटमध्ये घसरण होताना बघायला मिळते, परंतु इयर ऑन इयर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ होताना बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा अर्निंग पर शेअर म्हणजेच EPS जर आपण बघितला तर तो या क्वार्टरमध्ये 3.59 इतका बघायला मिळतोय. मागच्या क्वार्टरमध्ये तो 3.79 इतका होता आणि एक वर्षभरापूर्वी 3.29 इतका होता. म्हणजेच EPSमध्ये सुद्धा क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला थोडीशी घसरण बघायला मिळते आणि इयर ऑन इयरमध्ये आपण जर बघितलं तर EPSमध्ये वाढ होताना बघायला मिळते. म्हणजेच Happiest Mindsचे जे आकडे आहेत ते आपल्याला क्वार्टर ऑन क्वार्टर थोडेसे डाऊन साईड बघायला मिळतात, परंतु इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर ते वरती बघायला मिळतात. तर बघूया मार्केट या आकड्यांचं कसं स्वागत करता येते. तर ही होती आपली Happiest Minds या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.